हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही वटपौर्णिमासाठी काही साड्या मागवलेल्या आहेत, त्या तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि साड्या आवडल्या तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. तर ही वटपौर्णिमेसाठी काठपदर साडी मी पैठणी मोरपंखीमध्ये मागवलेली आहे. अशी साडी माझ्याकडे नव्हतीच, तर म्हटलं बघावं, तर खूप छान निघालेली आहे, लॉंगही आहे. आणि ही साडी मी फॉल बिडिंग वगैरे करून ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे पॅकिंगमध्ये नव्हती आणि पॅकिंगमध्येही मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही तो जरी नाही नसेल पाहिला तर तो तुम्ही माझ्या चॅनलवरती आहे किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक घालीन. आणि तुम्हालाही जर साडी आवडली तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा. खूप छान आहे, सणासुदीसाठी स्मूथ आहे आणि खूप छान आहे फॅब्रिक याचं. तर मला खूप आवडलेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की घेऊ शकता. आणि खूप कमी प्राईजमध्ये मिशोवरती साड्या भेटतात. आणि मिशो हा असा ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. आणि जरी आपल्याला ते प्रोडक्ट्स नाही आवडलं तर आपण ते 7 दिवसामध्ये रिटर्नही करू शकतो. तर खूप छान आहे साडी आणि बघू शकता पदरही आणि लॉंगही खूप आहे. आणि हे असं म्हणजे फॉल बिडिंगला दिल्यावर जरा घडी सुरतुकल्यासारखं होतं, तर बघा हे फॉल मी लावलेला आहे. ब्लाऊजही याचा शिवायला टाकलेला आहे. तर ब्लाऊजही आता येईल, वटपौर्णिमे दिवशी मी घालणारच आहे. आणि अशा साड्या बऱ्या पडतात कामामध्ये वगैरे, जास्त अशा फुगत नाहीत आणि खूप अंगाबरोबर चापून चुपून बसतात. आणि ही एक मी अशीच इथून म्हणजे ऑनलाईन नव्हती घेतलेली, ही अशीच मला पातळ डेली वेअरसाठी मी घेतलेली आहे, तेही मी तुम्हाला दाखवत आहे. आत्ताच घेतलेले आहे. तर ही आत्ताच इथं हिंदमाताला घेतलेली होती, स्वस्तात पडली आणि खूप छान आहे त्याचं म्हणून ती घेतलेली आहे. आणि ही बघा प्लेन साडी आहे, याचंही लुक खूप छान आहे, मस्त आहे ही साडी, मला खूप आवडली म्हणून मी तीही साडी डेली वेअरसाठी प्लेनमध्ये घेतलेली आहे. प्लेन ही साड्या खूप वरती खूपच छान 200-250पर्यंत भेटून जातात. ब्लाऊज पीसही त्याच्यावर भेटतो आणि या साड्यांनी लुकही खूप छान येतं, मस्त वाटतात प्लेन साड्याही. आणि सारख्या एकसारख्या एकसारख्या साड्या नेसून कंटाळा येतो, तर अशा साड्या स्वस्तात मस्त खूप छान मिशोवरती उपलब्ध आहेत. याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालेन आणि खूप छान आहे, मस्त आहे. अजून एक साडी अशामध्ये वेगळ्या कलरमध्ये मी घेतलेल्या आहे आणि मस्त आहेत मिशोवरती साड्या, मला खूप आवडलेल्या, लॉंगही आहेत आणि खूप मस्त लुक येते यांनीही. तर बघू शकता लॉंग खूप आहे साडी, निऱ्या खूप होतात या साडीने, प्लेटा खूप होतात आणि लुक खूप छान आणि जाडही वाटत नाही या साड्यामधून. तर मस्त वाटली मला म्हणून मी घेतलेले आहे. तर खूप छान आहे, कुठेही त्या डॅमेज नाही किंवा काहीच नाही. 200-250मध्ये काही भेटत नाही.
लहान मुलांचे कपडे घेतलं की 500-600 पर्यंत एक फ्रॉक भेटून जाते. तर साडी खूप लाँग असते आणि खूप स्वस्तात मस्त आहेत साड्या आणि बऱ्या पडतात नेसायलाही, पटकन नेसूनही होतात ह्या साड्या. तर तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा आणि घेऊ शकता तुम्हाला जर आवडली तर. आणि अजून मी घेतलेले आहेत बघा, आता इथेच खाली पडलेलं आहे बघा. तर पेटीकोट मी घेतलेले आहेत, पण मी ही रिटर्न करणार आहे कारण पॉलिस्टर आहेत, सिल्कमध्ये आहेत, कारण गरम खूप होतं. छान आहेत, लुक छान आहे, कपडाही छान आहे, पण मला कॉटनमध्ये हवे होते, तर आलेले आहेत पॉलिस्टरमध्ये. तर तुम्हाला शेअर करते आणि हे मी रिटर्न करणार आहे. तर बघू शकता खूप छान आहेत. जर तुम्हाला हवे असतील याची लिंक घालते, पण मी रिटर्न करणार आहे. कॉटनमध्ये बऱ्या पडतात या पेटीकोट, पण सिल्कमध्ये आलेले आहेत. तर खूप गरम होतं यांनी, कपडा खूप जाड आहे, पण एखाद्याला सवय असते सिल्कमध्ये घालायची, पण मला कॉटनमध्येच आवडतात. ते छान आहेत, स्ट्रेचेबलही आहेत आणि खूप मस्त आहेत आणि प्राईजमध्येही बरे पडत आहेत, बजेटमध्ये बसत आहेत, पण सिल्कमध्ये नको आहेत म्हणून. बाकी काही याचा प्रॉब्लेम नाही आहे, खूप छान आहेत. तर मरून कलर एक आहे आणि ब्राऊन कलर एक आहे आणि ब्लॅक कलर एक आहे. खूप छान आहेत. कसे वाटतात तुम्हाला बघू शकता. आणि अशाच व्हिडिओसाठी छान छान नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. तर ही बघू शकता, ही ब्लॅक आहे, मस्त आहेत. फक्त एवढंच की सिल्कमध्ये आहेत, पॉलिस्टरमध्ये आहेत, त्याच्यामुळे मला नको आहेत. तर म्हटलं आता बघावेत ह्याच्यामध्ये आहेत का कॉटनमध्ये, ते हे करेन, तेही तुमच्याशी शेअर करेन. आणि हे चपातीसाठी मी कवर मागवलेले, तर खूप छान आहेत, पण छोटे आहेत खूप, म्हणून मला नको आहेत, हेही मी रिटर्न करणार आहे. तर तुमच्याशी हेही शेअर करते. तर बघू शकता चैनी आहे, 3 कवर आहेत आणि 136ला आहेत फक्त. तर फक्त एवढंच की साईज खूप छोटी आहे आणि छान आहेत. याच्यामध्ये चपात्या आपण टाकून वरून चैन लावू शकतो. तर बघू शकता, तुम्हाला आवडलं तर हेही घेऊ शकता, पण मी रिटर्न करणार आहे कारण साईज खूप छोटी आहे. ज्याच्या चपात्या छोट्या असतात त्यांच्यासाठी हे बरं आहे. तर बघू शकता कलरमध्ये आहेत. आणि आजच्या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. अशाच छान छान व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.